माझी चित्रे बोलतात, खूप बोलतात. माझी चित्रे बोलतात, खूप बोलतात. त्यांची भाषाही सोपी आहे. नाही म्हणजे मराठी नाही, इंग्रजी नाही, शब्दांची मुळी भाषाच नाही त्यांची. त्यांना भावना आहेतच, त्यांना भावनाही आहेतच, पण त्या करडा म्हणजे दुःख, काळा म्हणजे अंधार, लाल म्हणजे डेंजर असल्या सो कॉल्ड भावना नाहीत. तिथे लाल लाल असतो, हिरव्याबरोबर तो सुखाने नांदतो. लाल हिरवा एकत्र येऊन निळा पांढरा अशा अनेकांना बोलवून कागदाच्या पांढऱ्या माळरानावर पार्ट्याही जोडतात. फक्त त्या मेजवान्या रंगांच्या असतात, कारण तिथे जिभेचे नाही डोळ्यांचे चोचले पुरवले जातात.
Guys, welcome to And et cetera. I'm Lakshmi Narvekar, curating the show for our artist, Mister Ashutosh Apte. His, the name of this exhibit is Sound Syllables, a colorful story of letters. Now, Ashutosh would explain to you what exactly was behind his thought process while making this artwork. And what I found most captivating is that people paint, but Ashutosh paints in letters. So we'll get on with that with him.
Yeah, I generally my tagline is I don't paint. My tagline is I don't paint. I write in colors. Because what I think, letters are forms for me. But fine, but not only forms. It has, I'm not saying that, uh, words, it, I'm not making any word out, out of it, but I'm making sound means what? It is a music, but this music you can listen through your eyes, not through your ears. So it's, it's like that. For me, that's the, it's a colorful story of a letter, and I think what everything is a sound, and sound has a color. That's my strong opinion. So I just paint letters, but they are, they are sounds, no? And again, not only the sound, they are visual forms also, and that's a melody also. And I don't know, I just paint it, I install it, and I do some installations also in letters. And my dear friend Lakshmi, when she called me, she show, showed me her gallery. It was very nice that she curated my show. I'm very much happy, and it's, uh, it's amazing to work with her. And, uh, for this gallery, there will, I, I, I wish there will be several painters also, and even I will get, again I will get chance <laughs> to show here. Here and the gallery will be more profitable, more beautiful space will be there.
And et cetera is truly grateful to Ashutosh for displaying his artwork with us, which is uh, a personal, actually shouldn't be personal, but I love his art. I love the fact that it is so deflective from what we say is painting. And it's an installation within a painting, or however you want to see it. But I just love his work and I'm really grateful. Thank you.
चित्रात मी शब्दांना गोंजारत नाही. चित्रात मी शब्दांना गोंजारत नाही, मी अक्षरातून व्यक्त होतो. चित्रात मी शब्दांना गोंजारत नाही, मी अक्षरातून व्यक्त होतो. म्हणून माझ्या चित्रात अक्षरे असतात, किंबहुना माझी चित्रे अक्षरांची रंगीत गोष्ट असतात. म्हणूनही मी म्हणतो, माझी चित्रे गोष्टी वेल्हाळ आहेत, ती गप्पिष्ट आहेत. फक्त एकच विनंती, फक्त एकच विनंती, त्यांना शब्दांनी चाचपू नका. फक्त एकच विनंती, त्यांना शब्दांनी चाचपू नका. असं बघा, समजा एखादा रशियन येणाऱ्या असं बघा समजा एखाद्या रशियन येणाऱ्या माणसाशी साध्या फोनवरून तुम्ही मराठीतून बोलायला गेला तर त्याला काय कळणार? हा, आता तो रशियन माणूस समजा समोर असेल तर त्याला तुमच्या बोलण्यावर नाही तर तुमच्या आविर्भावावरून थोडेफार कळेलही. तसेच आहे माझी काही चित्रे आणि एक छोटेसे मांडणी शिल्प तुमची वाट बघत आहेत गप्पा मारण्यासाठी. नक्की या, नक्की या. येताना ते शब्द थोडे दूरच ठेवून या. मग बघा कशा मस्त आकार आणि रंगांच्या गप्पा रंगतील. गेल्या एक फेब्रुवारीला संध्याकाळी ठरवलेलं नव्हतं, पण अनपेक्षितपणे उद्घाटन झकास झाले. लक्ष्मीचे बाबा म्हणजे श्री सुरेश नार्वेकर गेले एकोणतीस वर्षे ते मुंबईच्या कुलाबा प्रभागाचे नगरसेवक होते. त्यांचे आशीर्वाद या प्रदर्शनास लाभले. तसेच आपल्या महाराष्ट्र विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर आवर्जून उपस्थित होते. प्रदर्शनाची शेवटच्या घटकेची तयारी सुरू होती. ती सगळी तयारी पूर्ण होईस्तोवर ते थांबले होते. प्रत्येक चित्रे त्यांनी आस्थेने पाहिली.
परंतु उद्घाटन वगैरेचा बेत नव्हता, त्यामुळे फीत कापणे, पुष्पगुच्छ देणे, दोन शब्द बोलणे वगैरे औपचारिक विधींना फाटा दिलेला होता. तरीसुद्धा सर्वात सुवर्ण क्षण होता तो म्हणजे संगीता कुलकर्णी शेंबेकर यांनी छान ईशस्तवन म्हटले व पथदर्शित ध्यान करायला सांगितले, म्हणजे गायडेड मेडिटेशन करायला सांगितले. तो क्षण खूप सुंदर होता. त्यांच्याबरोबर कल्याणच्या मेघना भावे याही आल्या होत्या. त्यांनी या कार्यक्रमाचे चांगले फोटो डॉक्युमेंटेशन केले. त्यांनी सगळे त्या कॉलेजमध्ये असल्यामुळे आणि मग लक्ष्मी माझी जुनी मैत्रीण आहे, तिने जेव्हा मला सांगितलं की अशी गॅलरी करते आणि गॅलरी बघितली, इतकी सुंदर गॅलरी, मला एवढं छान वाटलं, तर मला ते आवडलं.
सुंदर.
मग तिने मला सांगितलं की ते एक्झिबिशन करता येईल का, मी क्युरेट करते तुझं एक्झिबिशन.
वा,
तर मी आणि ती आणि मला तेव्हाची लक्ष्मी माहिती आहे आणि आताची बदलली लक्ष्मी मला माहिती आहे, कारण ते क्युरेट करताना नाही, इथे नाही, हे पेंटिंग इथे पाहिजे, ते असं करायला पाहिजे, म्हणजे तिचं जे तिचं खरंच सेन्स खूप छान डेव्हलप झाला आणि ती खरंच आणि क्युरेटरचा तो जॉब आहे, जसं एखाद्या मॅगझिनला एडिटर असतो तिने ते खूप सुंदर केलेलं आहे.
टाळ्या वाजवून जोरदार. Oh my God, thank you.
आणि याच्यात बेसिकली मग आम्ही दोघं डिस्कस करताना याचं नाव दिलं Sound Syllable.
हो, वा.
माझ्यामध्ये असं असतं की आम्ही दोघं ठरवत होतो की शेवटी सगळं जग हे आवाजच आहे, साऊंड आहे आणि साऊंडला पण कलर असतो.
हा, बरं.
आणि हे माझं जे अक्षर, हे जे पेंटिंग आहे, ही मेलडी आहे, फक्त डोळ्यांनी ऐकायची मेलडी आहे.
हो,
कारण काही पण जसं आपण एखाद्या इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकतो, झाकीरचा तबला ऐकला तर त्याच्यामध्ये काय आपण अर्थ नाही शोधत, अक्षरांमध्ये अर्थ शोधायचे ते आकार आहेत आणि त्या आकार आणि रंगामधून ती एक मेलडी तयार होते, एक इन्स्ट्रुमेंटल म्युझिक आहे आणि ते डोळ्याला छान वाटतं किंवा छान वाटत नाही, एवढंच त्याच्यात, बाकी काही त्याच्यामध्ये अर्थ असत नाही.
छान केलंय, कल्पना छान आहे.
खूप सुंदर क्लॅप्स.
<laughs>
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधी कन्यके विद्याधरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा, उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी चारी युगांची पौर्णिमा तुझी कृपेचे चांदणे नित वर्षुदे अमुच्या शिरी नित वर्षुदे अमुच्या शिरी वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी.
माझे अनेक कलाकार मित्र अशोक हिंगे, मंगेश नाईक, विशाखा आपटे, मधुलिका वर्मा, मधुकर वंजारी, डॉक्टर जॉन डगलस, शुभानंद जोग. या जॉन डगलस आणि शुभानंद जोग यांनी तर खूप सुंदर पुष्पगुच्छ आणला होता. अजित कुमार शिखरे हा तर जे जेतील प्रशिक्षित छायाचित्रकार, यातले व्हिडिओ त्याने छायांकित केलेले आहे. तसेच सलील कवळी, सुखदा आणि नंदादास हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे या प्रदर्शनाला मला इन्स्टॉलेशनसाठी मदत करायला श्रद्धा पोंभुर्लेकर आणि आताची लग्नानंतरची साटम ही आणि तिचा नवरा योगेश साटम आणि त्यांचा एक मित्र, हे तिघंजणं खास कोल्हापूरहून आले होते. श्रद्धा तर इंटर्नशिप करण्यासाठी माझ्याकडे आली होती, म्हणून तिच्यासाठीच खरं तर छोटंसं इन्स्टॉलेशन मी केलं आणि तिने खूप मदत केली त्यासाठी.